तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर मी आहे पूजा. तर मी कॉमेडी व्हिडिओज बनवते आणि डेली ब्लॉगसुद्धा बनवते. तर जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांनी माझ्या चॅनल सबस्क्राईब केलेत आणि ज्यांनी माझे व्हिडिओ नेहमी बघत असतात त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की माझे व्हिडिओज कसे असतात ते. मला पण आवडेल. तुमचे फीडबॅक जर ऐकून घेतलं तर मी अजून त्याच्यावर मेहनत करेल. तर आहे का कोण live? तर कोण live आहे का? मी महाराष्ट्र मुंबईतून बोलते. मुंबईमधून live आहे. तुम्ही मला कुठल्या कोणत्या भागातून बघता ते, तुमचं स्टेट काय आहे? कोण live आहे का? कोण कोण माझे व्हिडिओ बघतात, कोणत्या स्टेटमधून माझे व्हिडिओ बघत असतात मला कमेंटमध्ये सांगा. हॅलो. हॅलो, हाय. मला एक कनेक्टेड दिसते माझ्या चॅनलला. कुठून आहेत मॅडम तुम्ही? मी महाराष्ट्रातून आहे, मुंबईतून. मी डेली व्लॉग्स बनवते आणि कॉमेडी व्हिडिओसुद्धा बनवतो आम्ही. आणि माझे मिस्टर आहे ते गाण्याचे व्हिडिओ बघ बनवतात. तुम्ही जर बघितले असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. किंवा जर तुम्ही माझ्या जर चॅनलला नवीन असाल तर माझ्या आय डीवर जाऊन तुम्ही व्हिडिओ चेक करू शकता. जेवण झालं का सर? अजून जेवण तर काही झालेलं नाही आहे, अजून व्हायचं आहे. तुमचं झालं का?
तुम्ही कुठून बोलताय सर? हॅलो, माझा आवाज येतोय तुम्हाला? अजून मला खूप जण, पंधरा जण दिसतात ते कनेक्टेड माझ्या चॅनलला. तर जे कोणी नवीन असेल तर माझे व्हिडिओज पहिले बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी कोणते व्हिडिओ बनवते. मी कॉमेडी व्हिडिओज बनवते आणि डेली ब्लॉगसुद्धा बनवते आणि माझे जे मिस्टर आहे ते गाण्यांचे व्हिडिओ बनवतात. तर ज्यांनी ज्यांनी माझे गाणे जे जे व्हिडिओ बघितले असेल तर त्यांनी कमेंटमध्ये मला सांगा कसे असतात आमचे व्हिडिओ किंवा कॉमेडी व्हिडिओज कसे असतात. तुमचा जर फीडबॅक जर आम्हाला भेटला तर बरं होईल. तर कोण कोणत्या भागातून माझे व्हिडिओ बघत ते त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. मी मुंबईमधून आहे, मुंबई महाराष्ट्र. हॅलो मृग्नेशजी, आवाज येतोय माझा तुम्हाला? हॅलो, मुंबईतून आहे. ओके, मी सुद्धा मुंबईमधूनच आहे. तर कसे आहेत सर तुम्ही, बरे आहेत का? तुम्ही माझी व्हिडिओ बघत असता का? माझा लहान मुलगा आहे चार वर्षाचा, तो आता नर्सरीमध्ये, तर तो आता शाळेत गेला, तर त्याला घ्यायलाच आणायला जायचं आहे थोड्या वेळाने मला. तर तो आल्याशिवाय सर मी जेवत नाही. तो आले की आम्ही दोघंजण एकत्र जेवतो. मी बरा आहे, तुम्ही कशा आहे? नाही, मी फर्स्ट टाईम पाहतोय तुम्हाला. ओके सर, सर्वात पहिले तर तुम्हाला जय भीम, जय शिवराय. तर मी मुंबईमधून आहे आणि मला एक महिना झाले मी हे चॅनल चालू केले. तर याच्यामध्ये माझे मिस्टर आणि मी हिंदी में बोलिए, ओके. तो मेरा नाम पूजा है, मैं मुंबई महाराष्ट्र से हूँ अभी. तो मुझे अभी एक ही महीना हुआ है, मैंने अभी ये चैनल चालू किया यूट्यूब पे. तो हम लोग डेली, मैं मैं एक हाउस वाइफ हूँ, तो मैं डेली व्लॉग भी शेयर करती हूँ. और हम लोग, मेरे मिस्टर और मैं दोनों कॉमेडी वीडियोस भी बनाते हैं. और जो मेरे हस्बैंड है उनको गाने का बहुत शौक है, तो वो मराठी गाना भी सुनाते हैं. तो हम लोग वैसे भी रील्स वगैरह डालते हैं. तो अगर जो लोग नए नए हो तो वो लोग ना प्लीज़ मुझे बताओ कि आपको हमारे मतलब वीडियोस कैसे लगते हैं, या फिर अगर किसी ने देखा नहीं ना देखा नहीं होगा तो प्लीज़ हमारे चैनल पर सब्सक्राइब करो, ताकि आप लोग को पता चल जाएगा कि हम लोग कैसे वीडियोस बनाते हैं. अगर हमारे वीडियोस आपको अच्छे लगते होंगे तो प्लीज़ हमें फीडबैक दो, तो हम लोग को भी समझ में आ, आ जाएगा. और हिंदी में मुंबई में कहाँ से? सर मुंबई में ही रहते हैं जी, और कहाँ, नवी मुंबई. अगर आपने सब्सक्राइब नहीं किया हो ना हमारे चैनल तो प्लीज़ सब्सक्राइब करो, तो हमारे वीडियोस आपको पता चल जाएंगे कैसे रहते, तो आप आपको भी अंदाज़ा लग जाएगा कि हम लोग कैसे वीडियो बनाते. आपण मराठी आहात ना? तुमची मराठी खूप मस्त आहे. Thank you sir. पण काही जण असे आहेत ना की हिंदीमध्ये पण असतात. तर मी सुरुवातीला जेव्हा मी हे live चालू केलं होतं तेव्हा मी हिंदीमध्ये बोलायची, कारण समोरचा मराठी हिंदी ते कळत नाही. आता मी तुमच्याशी मराठीमध्ये बोलते तर हे जे आहे नरेंद्र स्नेगी, तर त्यांना मराठी समजत नाही. तर ना कधी कधी कन्फ्युजन होतं की आपण मराठीमध्ये बोललं पाहिजे का हिंदीमध्ये बोललं पाहिजे. तर त्यासाठी सारखं बोलावं लागतं की जे कोणी असेल त्यांनी मेसेज केला की नावावरनं पण अंदाज कळून जातो की बाबा तुम्ही मराठी आहेत. मराठी असेल तर आपण मराठीमध्ये बोलतो, हिंदीमध्ये असेल तर आपण हिंदीमध्ये बोलू शकतो. तर नेहमी असा प्रॉब्लेम होत राहतो. आणि बरं वाटलं तुम्ही मेसेज केला ते, कारण इतके दिवस झाले मी जेव्हा मराठीमध्ये बोलत होते तर तेव्हा कोणी मराठी माणूस कोण रिप्लाय देत नव्हता. जे होते ते असे सगळेच कोणी गुजरातमधून असतं, कोणी यू पीमधून असतं, हिंदीमध्ये सगळे मेसेज करतात, एक मराठी कोणीच नसतं. आज खूप दिवसांनी मी दोन तीन दिवसांनी मी live आली आहे, तर तुम्ही पहिल्यांदा मला मेसेज केला आहे जो कोण मराठी आहे आणि तुम्ही मुंबईमधून आहे. आता जो कोणी मेसेज करतो तो हिंदीमधलाच असतो. त्या दिवशी तर एक पाकिस्तानमधला एक छोटा काहीतरी सोळा सतरा वर्षाचा मुलगा होता, तर त्यांनी मेसेज केलेला. तर असे बाहेरचे भेटतात आपल्या मुंबई वगैरेमधून किंवा जे आपल्या आजूबाजूचे आहेत महाराष्ट्रामधून, ते कोणी जास्त सर मेसेज करत नाही आणि ते रिस्पॉन्ससुद्धा देत नाही. तर कधी कधी मूड पण ऑफ होतो की आपल्याला कोणी रिस्पॉन्स देत नाही लवकर आणि बाकीचे रिस्पॉन्स देतात.
अजून कोण? अंकित कुमार. ओके, अजून कोण झालेत, गायब झालेत? कोण आहे काय माहिती ते एक live. तुम्ही मराठीमध्ये बोला ताई, आपण महाराष्ट्रीयन आहोत, पहिला मराठी मग बाकीचे. आणि बाकीच्यांना पण मी विनंती करेन की ॲटलिस्ट ट्राय करावं. सर, हे माझं खूप वेळा झालं आहे बोलून, पण कोणी ट्राय करत नाही. आता पण मी जेव्हा तुमच्याशी मराठीमध्ये बोलत होती तेव्हा एक जण बोलला की आप हिंदी में बात करिये, तर त्या लोकांना आपली मराठी भाषा समजतच नाही. आणि हा प्रॉब्लेम खूप वेळा होतो, मी खूप वेळा बघितले. आजकाल मी इथं बाहेर पण ऐकते आणि जेव्हापासून मी आता इथं live यायला लागली ना, तर मला मराठी माणसं एवढे म्हणजे एवढे दिसत नाही मला, हिंदीमधलेच असतात. आणि आपण मराठी जरी बोललं तरी ते समोरनं रिक्वेस्ट करतात की तुम्ही आप हिंदी में बात करिये, आप हिंदी में बात करिये. तर पुढे कोणता ऑप्शन राहत नाही, त्याच्यामुळे मग हिंदीमध्येच बोलावं लागतं. हॅलो ताई. हां, हॅलो ताई, तुम्ही कशा आहेत? हाय हाय, कशात, बरे आहेत का? आज खूप दिवसांनी. मी पण मस्त. बाकी झालं तुमची कामं झाली, जेवण झालं? काय तुम्ही कॉलेज करताय की काय हाऊस वाईफ आहे? आज दिसली live. ओके, हाऊस वाईफ आहे का? I love my job. Okay okay okay. Me house wife आहे. ॲक्च्युली माझा लहान मुलगा आहे, त्याच्यामुळे मला बाहेर जॉबला जाता येत नाही. तर मी वर्क फ्रॉम होम करते कधी कधी, म्हणजे मिस्टरांच्या बरोबर मी काम करते. तर तेच माझं काम आहे सध्या. बाकी मी आपली घरातली कामं करते. तुम्ही ट्राय करा ताई, आम्ही मराठी लोक आहोत. मग तेच म्हणते ना, मी खूप दिवस म्हणजे जेव्हापासून माझे सबस्क्रायबर वाढलेत ना, तर तेव्हापासून मी live येते. तर मला आता आठवडा झाला मी live येते, तर मला हिंदी माणसंच भेटतात, ते मला मराठीमध्ये कोणीच भेटत नाही आहे. ते मग अशी अजून एक सर आहेत, त्यांचं नाव काय मृग्नेश, मृग्नेश सर ते. तर मी त्यांना तेच बोलले, म्हटलं तुम्ही पहिल्यांदा असे आहेत की तुम्ही मराठीमध्ये बोलताय ना, तर म्हणजे बाकीचे जे आहेत ना ते मराठी नाहीच आहे, त्यांच्याशी मला हिंदीमध्येच बोलावं लागतं. तोच तो प्रॉब्लेम आहे.
लग्नाच्या आधी मी जॉब करायचे, जसं लग्न झालंय तेव्हापासून काही जॉब करायला जमलं नाही. आज माझं live ला या, मराठी बोलणार भेटतात. ओके, तर तुम्ही live कधी असता? कारण मी live यायचं सोडून दिलं दोन तीन दिवस झाले, कारण की कमेंट्स असे एवढे म्हणजे बेकार असतात ना की ते सवय नाही आहे. पहिल्यांदा सगळ्या गोष्टी सोशल मीडिया कधी एवढा जास्त यूज नाही केला आहे. फर्स्ट टाइम या सगळ्या सगळ्या गोष्टी फेस करते, तर थोडा वेळ लागतोय. तर या गोष्टीची सवय नाही आहे आणि त्याच्यामध्ये हिंदी माणसं जास्त हे करतात, तर त्यांचा पण ना बेकार रिस रिस्पॉन्स असतो. म्हणजे माझ्यासाठी तरी आला आहे बेकार, चांगलं तर म्हणू शकत नाही. पण मी दोन तीन दिवस झाले मी live येणं बंद केलं होतं, पण आता म्हटलं थोडा वेळ आहे तर ट्राय करावं. आज मराठीमध्ये बोलून बघते, बघू जर कोणी रिस्पॉन्स दिला तर. अजून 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 काय चाललंय तुमचं? मृ मृग्नेश मृग्नेश सर तर गायबच झाले, ते तर दिसत पण नाहीये. अजून कोण? ताई तुम्ही रिप्लाय नाही दिला सिमर रेसिपी. तुम्ही किती वाजता live येता म्हणजे मला समजेल, मी तेव्हा येईल तुमच्या चॅनलला live.
अजून कोण live आहे का? चला तर मी इथं live संपवते, कारण मला पोराला पण घ्यायला जायचं आहे. शाळा सुटायची टाईम झाला आहे त्याचा पण. कोणी रिप्लाय पण देत नाही आहे. तर पुन्हा परत भेटूया. तर तुमच्याशी बोलून मला बरं वाटलं. दोघं जण का असेना पण मराठीमध्ये कोणतरी बोललं आहे आणि आपल्याला सपोर्ट करतोय हे ऐकून जरा अजून बरं वाटलं. असे सपोर्ट करत राहा आणि माझे व्हिडिओज पण बघत राहा आणि मला फीडबॅकमध्ये सांगा की मी व्हिडिओ कसे बनवते किंवा डेली ब्लॉगसुद्धा टाकत असते मी, तर त्याच्यावरसुद्धा मला कमेंट करा की मी मी व्हिडिओज कसे बनवते, कारण मला जमत नाही व्हिडिओज बनवायला, पण सध्या मी प्रयत्न करते एडिटिंग करायला, व्हॉइस ओव्हर द्यायला, ह्या बऱ्याच गोष्टी मी शिकते. आणि मुलामुळे मला एवढा वेळ भेटत नाही, पण माझा प्रयत्न चालू असतो की काहीतरी त्या ब्लॉगमध्ये टाकायचा आणि मी रोज तुमच्यासमोर एक ब्लॉग शेअर करायचा. तर तुम्ही सपोर्ट करता म्हणून मला असं वाटतं की मी अजून त्यात मेहनत केली पाहिजे. तर असाच सपोर्ट राहू द्या तुमचा, त्यासाठी thank you. तर परत भेटूया आपण. चला.